मिरा भाईंदर vasai virar पोलीस आयुक्तालयाचे माजी पोलीस आयुक्त सदानंद दाते यांच्या बदलीनंतर मिरा भाईंदर आणि vasai virar भागात अनधिकृत धंद्यांना ऊत आला आहे. अनेकांचे संसार उध्वस्त करणारे जुगाराचे अड्डे आता बिनदिक्कतपणे सुरू आहेत. नाव न छापण्याच्या अटीवर न्यूज अँड इन्फोच्या प्रेक्षकानं एका जुगाराच्या अड्ड्याची क्लिप न्यूज अँड इन्फोला दिली आहे. vasaiच्या आनंदनगर येथील राजीव गांधी शाळेच्या बाजूस राईस कृपा या इमारतीमध्ये 3 मजल्यावर हा जुगाराचा अड्डा सुरू आहे. दिवसाला 40 ते 50 लाखांचा जुगार या 3 मजली इमारतीत खेळला जात असल्याची माहिती नाव न सांगण्याच्या अटीवर सूत्रांनी दिली आहे. ड्रग्ज माफियाद्वारे हा जुगाराचा अड्डा चालवला जात असल्याची माहिती मिळत आहे. 3 मजल्यावर हा जुगार सुरू आहे. सगळ्यात मोठा टेबल हा दुसऱ्या मजल्यावर लावला जातो. या ठिकाणी जेवणाचीही सोय जुगार खेळणाऱ्यांसाठी केली जाते. 30 कामगार या जुगाराच्या अड्ड्यावर काम करतात. टेबलवर खेळल्या जाणाऱ्या जुगाराच्या पैशांचा हिशोब हा एका कागदावर नोंद केला जातो आणि जिंकणाऱ्याला ती रक्कम दिली जाते. एका टेबलावर 40,000 ते 5 लाखांपर्यंत जुगार खेळला जातो. या जुगारामुळे अनेकांचे संसार उद्ध्वस्त झालेत. काही तासात गंभीर गुन्हे उलगडणाऱ्या क्राईम युनिटला आणि स्थानिक पोलिसांना आपल्या शेजारी नेमकं चाललंय तरी काय हे माहीत नसावं, याबाबत आश्चर्य आणि संशय व्यक्त केला जातोय.